ढकांबे येथे जागतिक कर्करोग दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. पॅरनॉड रिकॉर्ड इंडिया, चाइल्ड सर्व्हायव्हल इंडिया व ग्रामपंचायत ढकांबे यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक कर्करोग दिवस कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचा उद्देश कर्करोगाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि त्याचे प्रतिबंध, निदान आणि उपचारांना प्रोत्साहन देण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात सर्वप्रथम गावामध्ये कर्करोगाबद्दल जनजागृती करण्यासाठी माध्यमिक शाळेतील विद्यार्थी आणि गावातील नागरिकांसोबत फेरी काढण्यात आली. सदर या कार्यक्रमात डॉक्टर अनुजा जाधव यांनी कर्करोग विषयावर एक व्यापक सत्र घेतले. त्यांनी नागरिकांशी संवाद साधला व कर्करोगाबद्दल मौल्यवान मार्गदर्शन केले. तसेच कर्करोगावर घोषवाक्य स्पर्धा घेण्यात आली. कर्करोगावर विजय हा खेळ महिलांसोबत घेण्यात आला. या खेळाद्वारे कर्करोगावर जागरूकता पसरवणे हे समजून सांगितले सांगण्यात आले. अशा प्रकारे जागतिक कर्करोग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी रक्ताची तपासणी शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. यासाठी तळेगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी सिमरन शेख उपस्थित होते. त्यामध्ये मोफत कर्करोग, मधुमेह संबंधी तसेच विविध रक्ताच्या तपासण्या करण्यात आल्या हो. यावेळी त्रेपन्न नागरिकांनी तपासणीत सहभाग नोंदवला. ढकांबे येथील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने कार्यक्रमात सहभाग नोंदविला. या यावेळी ढकांबे गावातील सरपंच मनीषा पोटिंदे, उपसरपंच शरद बुनगे, माननीय उपसरपंच शरद बोडके, ग्रामसेवक रमेश राख, मुख्याध्यापक अनिल ताडगे, ढकांबे उपकेंद्राच्या C C H O Priyanka Bawaskar, ग्रामपंचायत शिपाई हिरामन वाईकांडे व गावातील आशा सेविका, अंगणवाडी सेविका अलकाताई, हिराताई धात्रक यांचे विशेष सहकार्य लाभले. सी एस आय संस्थेचे कार्यक्रम व्यवस्थापक वैभव सावंत, प्रकल्प व्यवस्थापक जितेंद्र आहिरे, सहाय्यक प्रकल्प व्यवस्थापक विनोद आडोकर, वैद्यकीय अधिकारी doctor Anuja Jadhav, pharmacist Rakesh Dhakane, health educator Krishna Pawar, Tushar Sable, Nandini Chaudhari, Mahima Sonawane व निशा पवार, मेघा गायकवाड, देवीदास निकम उपस्थित होते. प्रतिनिधी पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.
नंतर छातीचा कॅन्सर, तर गाठ जाणवणं. कधी कधी काय होतं, फक्त गाठ असते.